नमस्कार मित्रांनो, अ, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत, आज आपण अशा सेक्टरवर डिस्कस करणार आहोत की एक अ, थोडासा वेगळा पॉईंट जर बघितला तर ज्या कंपन्यामध्ये PROMOTER आणि फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीने खरेदी करत आहेत आणि ज्या चांगल्या पद्धतीने ते इन्व्हेस्टर आहेत अशा कंपन्यावर आपणाला नजर सतत ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, कुठल्याही कंपनीमध्ये PROMOTER आपल्या आपली होल्डिंग तेव्हाच वाढवतं जेव्हा त्या कंपनीच्या मालकाला त्या कंपनीवर विश्वास असतो आणि त्या कंपनीचा त्या बिझनेस त्या मालकाला माहीत असतं की येत्या काही काळामध्ये, येत्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये आपला बिझनेस कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करणार आहे, त्या असं ज्या PROMOTERला माहीत असतं त्याचमुळे ते PROMOTER आपले मालक आपल्या कंपनीमध्ये आणखीन आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात. एफ आयज आणि डी आयज हे सुद्धा आपणाला इन्क्रीज क होताना दिसतात ज्या कंपन्यामध्ये की जे की हे एफ I D आयज हे सुद्धा स्वतंत्र जाऊन कंपन्यामध्ये व्हिजिट देतात, हे स्वतंत्र जाऊन कंपन्याच्या बिझनेसवर बघतात कशा पद्धतीनं बिझनेस चालला आणि कशा पद्धतीनं या कंपनीचं मॅनेजमेंट आहे, हे सर्व गोष्टी या एफ I D आयला सुद्धा माहीत असतात. आणि ह्या ज्या गोष्टीवर या लोकांचा ज्या बिझनेसवर विश्वास असतो आणि येत्या काळामध्ये काहीतरी कंपनी ग्रो करण्याच्या मार्गावर असते, अशा कंपनीमध्ये हे एफ I D आयज लोक चांगल्या पद्धतीने आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसत आहेत. बघा, PROMOTER आणि एफ I D I ज्या कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण असं स समजू शकतो की त्या कंपनीमध्ये येत्या काही कालामध्ये येत्या काही कालावधीत त्या कंपनीमधून चांगला स्कोप येण्याची शक्यता आहे, त्या कंपनीमध्ये चांगलं प्रॉफिट मिळण्याची शक्यता आहे. आणि असंच आपणाला आपणालाही सर्च असंच करायचं की जिथं कुठंतरी PROMOTER चांगल्या पद्धतीनं होल्डिंग आपली वाढवताना दिसतात, जिथं PROMOTER जिथं एफ आयज आणि डी आयज हे सुद्धा क खरेदी करताना जिथं दिसतात आपणाला, अशा ठिकाणी आपणसुद्धा थोडंसं अलर्ट व्हायचं, आपणसुद्धा थोडंसं जागे व्हायचं आणि आपणसुद्धा अशा थोड्या थोड्या क- यांच्यासोबत आपलीसुद्धा थोडीशी इन्व्हेस्टमेंट असणं गरजेचं आहे. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट आपली असणं असावी किंवा नसावी ही गोष्ट वेगळं, आपण करू किंवा नाही करू ते लोक रिस्क घेतात, आपण रिस्क घेणं आपल्यावर डिपेंड आहे, आपण रिस्क घेणं होईल किंवा अथवा नाही होईल, पण नेहमी आपण सर्च केलं पाहिजेत, नेहमी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे ह्या गोष्टी की कुठल्या कंपनीमध्ये PROMOTER होल्डिंग वाढत आहे, कुठल्या कंपनीमध्ये F I D I entry घेत आहेत आणि कुठल्या कंपनीमधून एक्झिट होत आहेत. मग एंट्री घेत आहेत तर एंट्री घेतल्यापासून कधीतरी एका महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात, एका वर्षात, दीड वर्षात, दोन वर्षामध्ये तो कंपनीचा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतो हे लक्षात पण घेणं गरजेचं आहे. या गोष्टीचा सुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्टीचा सुद्धा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे ते आपल्या लक्षात येते नेमकं की खरोखर F I D I PROMOTER हे आपल्या कंपनी या ज्या कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना दिसतात किंवा आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात, तर मग अशा कंपनीमध्ये खरोखर स्कोप आहे का, बिझनेस हा वाढण्याची शक्यता आहे का आणि ती शेअर प्राईस चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसते का, दिसते की नाही दिसते, ह्या गोष्टीवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपल्याला हे पॉईंट बाजूला वेगळे काढणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीवर नेहमी आपल्याला रिसर्च करत राहणं गरजेचं आहे. बघा, आपण बघू शकतो या कंपन्यावर ज्या कंपन्यामध्ये PROMOTER होल्डिंग आणि एफ I D आयज वाढवताना दिसत आहेत आणि या गोष्टीवर, या PROMOTER होल्डिंगवर आणि या एफ I D आयजवर आपण थोडंसं लक्ष ठेवून, या कंपन्यावर लक्ष ठेवून वॉच करत राहायचं. आणि या कंपन्या बघू शकतो आपण, येत्या काही कालावधीमध्ये एक महिना, दोन महिना, चार महिने, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्षामध्ये खरंच ह्या कंपन्या चांगला ग्रोथ करताना दिसतात की नाहीत हे आपल्याला लक्षात ठेवायचं आणि हे स्टॉक आपल्याला वेगळे थोडेसे काढून आपल्याला आपल्या नजरेसमोर सतत ठेवायचे, म्हणजे जेणेकरता आपण रिसर्च केल्याच्या नंतर आपल्याही लक्षात येऊ शकतं की हां, जिथं कुठं इन्व्हेस्टमेंट वाढली तिथं नक्कीच ते स्टॉक आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून देताना दिसतात. बघा, सुरुवातीला बघितलं तर आपल्याला या कंपनीचं नाव बघू शकतो, ए एम I organic limited. या कंपनीबद्दल जर डिस्कस केलं तर एका महिन्याचा रिटर्न जर बघितला आपण तर दोन पर्सेंटपर्यंत दिसतो. अकराशे चोवीस रुपये इतका एका स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर एकदम फ्लॅट अकरा पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी मायनस दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली आहे कंपनी सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीस, एकवीस बावीस तेवीस तीन वर्ष आणखीन कंपनी चाललेली नाही. चांगल्या पद्धतीची कंपनी, केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते. एक दिवस ही कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना दिसेल. इतकी डाऊन असतानाही सुद्धा, एकदम फ्लॅट असतानाही सुद्धा PROMOTER आणि एफ I या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट का करतात हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. PROMOTERकडे जर बघितली तर जवळपास आपल्याला किती पर्सेंट, एकोणचाळीस इतकी एकोणचाळीस पॉईंट एक्क्याण्णव म्हणजे जवळपास चाळीस पर्सेंट इतकी आपल्याला PROMOTER होल्डिंग दिसते या कंपनीमध्ये. आणि फॉरेन इन्व्हेस्टर बघितले तर अकरा पॉईंट सहासष्ट पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितले तर सात पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट आणि पब्लिककडे जर बघितलं तर चाळीस पर्सेंट. बघा, सुरुवातीला जर बघितलं तर PROMOTERकडे किती होल्डिंग होती, अडतीस पॉईंट त्र्याण्णव पर्सेंट. आज त्यांनी किती वाढवली, एकोणचाळीस पॉईंट एक्क्याण्णव केली. म्हणजे आणि एफ आयने किती, एफ आयजकडे पहिले किती होते, सात पॉईंट पंधरा पर्सेंट आणि आता किती केले, अकरा पॉईंट सहासष्ट पर्सेंट. डोमेस्टिक इन्व्हेस्टरनं पाच पॉईंट पंच्याण्णव पर्सेंट आणि आता किती केली तर सात पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट. मित्रांनो, एकदम छोटी कंपनी एक ल-, आणि छोट्या कंपनीमध्ये आणि एकदम फ्लॅटवर आहे. आणखीन या कंपनीने रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेला दिसताना आपल्याला दिसत नाही. एकदम फ्लॅटमध्ये कंपनी आताही सुद्धा आपल्याला थोडीशी मायनसमध्ये दिसते, म्हणजे एक आपल्याला ही लेवल आहे कंपनीची, खूप इथून आपल्याला ही रिटर्न मिळवून देऊ शकते. एवढी छोटी कंपनी असताना सुद्धा एफ I D I आणि PROMOTER सगळ्यांनी या कंपनीमध्ये आपली होल्डिंग वाढवताना दिसलेली आहे. म्हणजेच आपल्याला इथून आपल्यालाही थोडा सपोर्ट मिळालेला आहे, आपल्यालाही थोडासा धीरूसा आलेला आहे या गोष्टीमध्ये, या कंपनीमध्ये, की जर आपणही या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्यालाही चांगला बेनिफिट या कंपनीमध्ये मिळू शकतो. कंपनीवर जर कर्ज बघितलं तर कर्जही या कंपनीवर जास्त प्रमाणात नाही, फक्त एकशे एक करोड इतकंच कर्ज आपल्याला दिसते आणि पाचशे चौऱ्याण्णव करोड इतका यांच्याकडे रिझर्वसुद्धा आपल्याला दिसतो. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर कंपनी प्रॉफिटसुद्धा करताना दिसते. बारा करोड, अठरा करोड, तेवीस करोड, सत्तावीस करोड, चौपन्न करोड, बहात्तर करोड, त्र्याऐंशी करोड आणि पन्नास करोड. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिट पण चांगलं करताना दिसते. कंपनीवर कर्जही सुद्धा नाही जास्त प्रमाणात आणि कंपनी छोटी प-, छोटी आताही कंपनी अजूनही छोटी कंपनी. या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला फक्त चार हजार करोड इतकं मार्केट कॅप दिसतंय. म्हणजे सगळे पॉईंट जर बघितले कंपनीचे चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसतात. या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि याच्यावर नजर असू द्या. इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, होल्डिंग वाढवा अथवा नका वाढवू, पण या स्टॉकवर सतत नजर ठेवा, म्हणजे जेणेकरता आपल्या लक्षात येईल की खरंच हे काही दिवसाच्या नंतर परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने कंपनी करू शकते का.
नेक्स्ट कंपनी जर बघितली तर आपल्याला रेड टेप या कंपनीबद्दल बघूया. स्टॉकची जर सध्याची प्राईस बघितली तर पाचशे चौऱ्याऐंशी इतकी आपल्याला एका स्टॉकची प्राईस दिसते मित्रांनो. बघा, एका दिवसामध्ये एकदम फ्लॅटमध्ये दिसतो, जवळपास पावणे दोन पर्सेंटपर्यंत इतका आपल्याला हा डाऊन जाताना दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर चार पर्सेंट इतका जाऊन डाऊन जाताना दिसतो. सहा महिन्यामध्ये जवळपास आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत या कंपनीला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. मार्केटला लिस्ट झालेली कंपनी अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालेली कंपनीला आणि एका वर्षामध्ये कंपनीनं जवळपास आपल्याला अठरा पर्सेंट इतका रिटर्न दिलेला आहे आणि एकदम फ्लॅट आहे. आणखीन आपल्याला हा स्टॉक आपल्याला बॉटमला मिळतो. बघा, एकदम छोटी कंपनी आणि एक फुटकेअरमध्ये कंपनी काम करताना दिसते, म्हणजे बिझनेस पण या कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसतो आणि एक एका रे रेंजमध्ये स्टॉक आहे. आणखीन सुद्धा या कंपनीमध्ये चांगली या अशी तेजी आलेली नाही, जेणेकरता या कंपनीमधून आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यासाठी आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला इथंच इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. बघू शकतो मित्रांनो, इथं PROMOTERची जर होल्डिंग बघितली तर आपल्याला इथं PROMOTER होल्डिंग दिसतात एकाहत्तर पॉईंट सत्याहत्तर इतकी आपल्याला पर्सेंटमध्ये PROMOTER होल्डिंग दिसती. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सुरुवातीला किती होते दोन पॉईंट बावीस पर्सेंट आणि आता किती झालेले दोन पॉईंट चौऱ्याहत्तर पर्सेंट इथली PROMOTER फॉरेन इन्व्हेस्टरने आपली होल्डिंग वाढवलेली दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सुरुवातीला होते सहा पॉईंट चौवेचाळीस पर्सेंट इतकी होते, आता सात पॉईंट तीस पर्सेंट इतकी आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरनं या कंपनीमध्ये होल्डिंग वाढवलेली दिसते. आणि पब्लिककडे जर बघितलं तर सुरुवातीला नऊ एकोणीस पॉईंट अठ्ठावन्न होती, आता अठरा पॉईंट वीस झालेली आहे. म्हणजे पब्लिककडून माल घेतलेला आहे पुन्हा तर इन्व्हेस्टर लोकांनी माल घेतलेला आहे. PROMOTER पण चांगल्या पद्धतीचे, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. म्हणजे हे लोक इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहेत या कंपनीमध्ये. छोटी कंपनी आहे तरीही सुद्धा या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला हे लोक दिसत आहेत. म्हणजेच या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीचा स्कोप आहे, बिझनेसमध्ये पण चांगला दम आहे आणि भविष्यामध्ये ही पण चांगल्या पद्धतीने कंपनी ग्रो करल अशी या कंपनीकडून अपेक्षा आहे आपल्याला. आणि आपण या कंपनीमध्ये आपली थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या कंपनीवर जर कर्जाचा विचार केला तर कर्ज बघू शकतो आपण. कर्जाचा महत्त्वाचा पॉईंट आहे चारशे एकाहत्तर करोड इतकं कर्ज आहे आणि रिझर्व्हसुद्धा या कंपनीकडे आपल्याला जवळपास चांगल्या पद्धतीचं पाचशे सत्तावीस पर्सेंट इतकं आपल्याला रिझर्व्हसुद्धा या कंपनीकडे दिसतो. एक हलकीशी नजर टाकूया सेलवर, कंपनी सेल कशा पद्धतीने करताना दिसते बघा. तीन वर्ष डाटा दिसतो आपल्यासमोर, दोन हजार बावीस तेवीस. बघा, सेलमध्ये जर बघितलं तर आपल्याला एक तीनशे तीन करोड इतका सेल होता आणि तिथून तीनशे तीन करोडहून डायरेक्ट चौदाशे अडुसष्ट करोड इतका सेल कंपनीनं वाढवलेला आहे आणि आता सतराशे पंधरा करोड म्हणजे खूप म्हणजे एकदम छोटी कंपनी पण या सेलमध्ये इतकी ग्रोथ ही कंपनी आणताना दिसते आपल्याला. खूप तेजीमध्ये हा स्टॉक आपल्याला दिसतो. नेट प्रॉफिट जर बघितलं तर एकोणतीस करोडहून डायरेक्ट एकशे एक बेचाळीस करोड इतकं वाढवलेलं आहे आणि एकशे बेचाळीसवरून डायरेक्ट एकशे सत्तर इतकं, म्हणजे बघा एक नेट प्रॉफिट आणि या कंपनीचा सेल किती मोठ्या प्रमाणात ही कंपनी ग्रो करताना दिसते. म्हणूनच या इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली मित्रांनो. थोडीशी नजर असणं गरजेचं आहे, थोडंसं या स्टॉकसोबत अलर्ट राहणं गरजेचं आहे. या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करू शकतो हा स्टॉक, कारण की या स्टॉकचा बिझनेसही थोडा चांगल्या पद्धतीचा आहे आणि छोटी कंपनी असताना इन्व्हेस्टर लोकंसुद्धा या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. या इन्व्हेस्ट शेअर होल्डिंग पॅटर्नवर चांगल्या पद्धतीने नजर ठेवा. जरी करता कुणाकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर एंट्री पण घेऊ शकतो या स्टॉकमध्ये, कारण की स्टॉक आत्ता बॉटमला आहे आणि कंपनीची कुठंतरी सुरुवात झालेली आहे. मार्केट लिस्ट कंपनीला आत्ता झालेलं आहे एका वर्षामध्ये. तर आपल्याला इथून बॉटमपासून जर पकडलं तर आपल्याला खूप मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो. इन्व्हेस्टमेंट हे लोक करत आहेत याचा अर्थ या कंपनीमध्ये काहीतरी विशेष आहे किंवा विशेष घडणार आहे. तर त्याआधी घडण्या अगोदर जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्यासाठी पण काहीतरी चांगला मल्टीबॅगर इथून पण आपल्याला रिटर्न मिळू शकतो भविष्यामध्ये. तर त्यासाठी थोडं या कंपनीला रिसर्च करत राहा, थोडीशी नजर या कंपनीवर सुद्धा आपल्याला असू द्या. आपल्याला भविष्याचा हा मल्टीबॅगर हा स्टॉक आपल्यासाठी अतिउत्तम राहू शकतो आणि भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रोथ ही कंपनी करू शकते. तर या कंपनीवर सुद्धा आपली सतत नजर असू द्या, रिसर्च करत राहा, इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण हा स्टॉक आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करा आणि या स्टॉकवर नजर ठेवा की खरोखर या कंपनीमध्ये promoter, D I foreign investor investment करत आहे तर खरोखर या कंपनीमध्ये ग्रोथ येऊ शकते का. आपल्यासाठी सीख घेण्यासाठी या शिकण्यासाठी काहीतरी रिसर्च करून ठेवा, बाजूला स्टॉक काढून ठेवा आणि या स्टॉकसोबत आपण रिसर्च करू शकतो. खरोखर हे इन्व्हेस्टमेंट लोकांनी केल्याच्यानंतर स्टॉक वर वरी जातो की खाली जातो याच्यावर आपली सतत नजर ठेवा मित्रांनो. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपल्याला रिसर्च करत राहायचं, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहायचं, कुठल्या कंपनीमध्ये काय चालू आहे, कुठल्या कंपनीमध्ये काय चालू आहे, कुठल्या कंपनीमध्ये foreign investor, domestic investor entry घेतात, कुठल्या कंपनीमधून एक्झिट होतात, असेच जर आपण स्वतः जर रिसर्च करत राहिलं तर आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न चांगल्या चांगल्या कंपन्यामधून मिळू शकतो. आणि आपल्याला पण कोणत्या कंपनीमध्ये होल्ड करायचं आणि कोण्या कंपनीमधून एक्झिट व्हायचं हे स्वतःचं स्वतःला कळणं गरजेचं आहे. आपल्याला बाहेरचे व्हिडिओ पाहून आपण इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ क्रिएट करू शकत नाही, हे आपल्याला स्वतः सगळ्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. यासाठी थोडंसं अलर्ट राहा आणि स्वतः रिसर्च करत राहा आणि स्वतः लक्ष ठेवत राहा स्टॉकवर, म्हणजे जेणेकरता आपल्याला आपल्या सगळं माहिती झाली पाहिजे आणि आपल्यासाठी आपला आपलंच काम आपण स्वतः जर लक्ष ठेवून जर केलं तर आपल्याला खूप चांगला रिटर्न मिळू शकतो आणि मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो आणि आपण भविष्यात शेअर मार्केटमधून चांगला पैसा ग्रो करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.